नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे तर मुंढ्यातील भाग कमी जास्त का होतात आणि मुंढ्यात आपण जेव्हा फिटिंग करतो ती शिलाई सरळ रेषेत का येत नाही, ती कशी करायची आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्याच्यासाठी मी बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचे पूर्ण पॅटर्न हे तयार करून घेतलेले आहेत. ते आपल्याला अशा पद्धतीने अंथरून घ्यायचे आहेत आणि दोघंही बाजू आपल्याला सारख्या पकडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण ब्लाऊज स्ट्रेट करून घ्यायचा आहे आणि चेक करून घ्यायचा आहे. जो भाग आपला जास्त होत असेल तो खडूने आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूला आपल्याला बरोबर से सारखंच ठेव ठेवून घ्यायचं आहे आणि खुणा खडूने करून घ्यायचे आहेत आणि तेवढा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्या मी बरोबर खुणा करून घेतल्या. बॅक साईडला जो भाग जास्त होत असेल तो आपल्याला बरोबर शेप देत कटिंग करून घ्यायचा आहे. तसंच दुसऱ्याही बाजूला मी त्याच पद्धतीने करून घेत आहे. दुसऱ्याही बाजूला सेम पद्धतीने ठेवून घेतलं आणि खुणा करून घेत आहे. तेवढा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजेच फिटिंग करत असताना दोघंही भाग हे सारखे असतात आणि कमी जास्त कोणताही होत नाही. या व्हिडिओमध्ये आपल्याला सरळ रेषेत शिलाई कशी करायची आहे आणि दोघंही भाग कमी जास्त झाले तर क कोणत्या पद्धतीने कटिंग करायचे आहे ते बघायचं आहे. तर आपल्याला आता बाही बघायची आहे. बाही आपल्याला मध्ये सेंटरला बरोबर ठेवून घ्यायची आहे आणि तीही चेक करून घ्यायची आहे. दोघंही भाग सारखे आले पाहिजे. जर एखादा भाग जास्त होत असेल तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बाही ही सारखीच आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बॅक साईडवर आपल्याला फ्रंट साईडचे पॅटर्न हे ठेवून घ्यायचे आहेत आणि शोल्डर हे जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडत असताना बरोबर लॉक करून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्याही बाजूचं शोल्डर बरोबर ठेवून जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरवरती दोघंही भाग सारखे ठेवून घ्यायचे आहेत आणि शिलाई केलेला खालचा भाग हा पुढच्या बाजूला करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा जो भाग होत असेल तो आपल्याला सरळ रेषेत कटिंग करून घ्यायची आहे. जर एखादा भाग कमी जास्त होत असेल तर तो आपल्याला सरळ रेषेत कटिंग करून घ्यायची आहे. दोघंही भाग सारखे करायचे आहेत. बाही केव्हाही जोडत असताना आपल्याला मध्ये सेंटरला खून करून घ्यायची आहे आणि शोल्डरपासून मध्ये सेंटरपासून आपल्याला बाही दोघंही बाजूंना जोडून घ्यायची आहे.
बाही जोडत असताना अजिबात ओढत जायची नाही, कारण जेव्हा आपण ब्लाऊज फिटिंग करतो आणि नंतर घातल्यानंतर तेवढा भाग आपल्याला ओढल्यासारखं होतं. परत आपल्याला बाहीला डबल शिलाई करून घ्यायची आहे. बाहीलाही मी डबल शिलाई करून घेतलेली आहे, कुठेही भाग कमी जास्त असा झालेला नाही. छान अशी बाहीची शिलाई करून घेतली दोघंही बाजूंना मी आणि चेक करून घेत आहे कुठे कमी जास्त पडत आहे किंवा नाही. तर आपण हे आधी चेक करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे दोघंही बाजूंना कुठेही कमी जास्त असं झालेलं नाही, सेम एकदम छान पद्धतीने झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंग करायच्या आधी कडेकडेने एक शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई केलेला भाग हा बाहीच्या बाजूला करून घेत जायचा आहे, दुसऱ्याही बाजूला तसंच करायचं आहे. सेम पद्धतीने पुढच्या बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला आपण जर परफेक्ट असं माप माप कापून घेतलेलं असेल तर आपण जितकं शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे तितकं आपण मोजून घ्यायचं आहे. मी एकदम परफेक्ट असं माप कापून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे. तर मी त्या दीड इंचाच्या खुणा करून घेत आहे आणि पट्टीने सरळ रेष ओढून शिलाई करून घेणार आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला कमर, छातीचा भाग आणि दंडघेर परत टेपने चेक करून घ्यायचा आहे. मग जर कमी जास्त काही वेळेला कापड हे स्ट्रेचेबल असतात आणि मग कमी जास्त कापड होऊ शकतं, तर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूला सेम अशाच पद्धतीने मी दीड इंचाच्या खुणा करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोघंही भाग चेक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करून बघा, एकदम सरळ रेषेत एकदम छान पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग येते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला शिलाई मार्जिनसाठी दीड इंच इतकी जागा आहे, जर तुम्ही कमी जास्त नंतर करू शकता. जर तुमचा मुंड्याचा भाग हा कमी जास्त होत असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत आणि सरळ रेषेत शिलाई करून घ्यायची आहे. मुंड्याचा भाग तुम्ही इथं बघू शकता, एकदम सेम पद्धतीने बाहीचा कुठलाही भाग किंवा ब्लाऊजचा कुठलाही भाग हा कमी जास्त कुठेच झालेला नाही, एकदम सरळ रेषेत छान झालेला आहे आणि शिलाईही एकदम सरळ रेषेत झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.
ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग आलेली आहे. दुसऱ्याही बाजूला तसंच सेम एकदम परफेक्ट असे सेम बरोबर दोघंही बाहीचे शेप आलेले आहेत. तुम्हाला जर बत्तीस इंच साईजच्या ह्याच ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी ह्या साईजचं ब्लाऊज हे पेपर कटिंग व्हिडिओ अपलोड करेल.